लाल किल्ला स्फोट तपासामध्ये नवी माहिती समोर आलेली आहे. फरीदाबादमधील विस्फोटक नमुन्यांचा FSL अहवाल आज दुपारी अपेक्षित आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं फरीदाबाद क्राईम ब्रांच आणि जम्मू काश्मीर पोलिसांकडून फरीदाबादमधून मिळालेल्या विस्फोटक नमुन्यांची माहिती मागवलेली आहे. प्राथमिक तपासामध्ये अमोनियम नायट्रेटचे अंश सापडल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मात्र FSL अहवाल आल्यानंतरच नेमका कोणता स्फोटक पदार्थ वापरण्यात आला होता हे स्पष्ट होईल. महत्त्वाचं म्हणजे घटनास्थळी IED ब्लास्टसारखं काहीही अवशेष आढळलेले नाहीत. FSLचा पहिला अहवाल हा आज दुपारी 12 वाजेपर्यंत येण्याची अपेक्षा असून त्यानंतर या स्फोटाच्या स्वरूपावर अधिक प्रकाश पडू शकतो. लाल किल्ला स्फोटानंतर तपास यंत्रणा ॲक्शन मोडवर आलेल्या आहेत. 13 संशयित चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. तर लाल किल्ला स्फोट तपासात पोलिसांनी बदरपूर बॉर्डरपासून सुनहरी मशीद पार्किंगपर्यंत आणि outer ring road, Kashmiri gate, Lal Qila रूटवरील सर्व CCTV footage बारकाईने तपासलेले आहेत. CCTV तपासासाठी सुमारे 200 पोलीस कर्मचाऱ्यांना विविध रूट्सवर नेमण्यात आलं होतं. अनेक ठिकाणांवरून मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे सुमारे 13 जणांवर संशय व्यक्त करण्यात आला असून त्यांची सध्या सखोल चौकशी सुरू आहे.